Rahaupdatenews.
शादीखान्यासाठी 30 लाखांचा निधी मंजूर, इक्बाल पठाण यांच्या मागणीला यश. चाळीसगाव तालुक्यातील सायगाव येथील अल्पसंख्याक समाजाच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागणीला अखेर न्याय मिळाला आहे. शिवसेना तालुका अल्पसंख्याक प्रमुख इक्बाल सुपडू पठाण आणि सामाजिक कार्यकर्ते हुजर मुल्ला यांच्या अथक प्रयत्नांमुळे क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सायगाव येथे शादीखाना बांधण्यासाठी तब्बल 30 लाखांचा निधी मंजूर करण्याचे आदेश दिलेत. सायगाव आणि पंचक्रोशीतील परिसरात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर असून विवाह सोहळे आणि सामाजिक कार्यक्रमांसाठी स्वतंत्र आणि सुसज्ज शादीखाना नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या गरजेची जाणीव ठेवून इक्बाल पठाण आणि हुजर मुल्ला यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून मंत्रालयाच्या दारावर सातत्याने पाठपुरावा केला. अनेक वेळा त्यांनी मंत्री कोकाटे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन समाजाच्या समस्या मांडल्या. शेवटी त्यांच्या सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक प्रयत्नांना यश आलं असून मंत्री कोकाटे यांनी स्वतः पुढाकार घेऊन निधी मंजुरीस हिरवा कंदील दाखवला. या निर्णयामुळे सायगाव आणि परिसरातील समाधानाचे आणि उत्साहाचं वातावरण आहे. समाजाला एक आधुनिक शादीखाना मिळाल्यामुळे केवळ विवाह सोहळेच नव्हे, तर विविध सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांना चालना मिळणार आहे. परिणामी समाजाच्या विकास कामाला दिशा मिळेल, असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. स्थानिक नागरिकांनी इक्बाल सुपडू पठाण आणि हुजेर मुल्ला यांच्या प्रयत्नांचे मनापासून कौतुक केले. समाजाच्या खऱ्या गरजा ओळखून त्यांनी पुढाकार घेतला आणि आज आपल्या समाजाला मोठा फायदा मिळवून दिला, अशा प्रतिक्रिया समाज बांधवांनी दिल्या आहेत. इक्बाल पठाण आणि हुजैर मुल्ला यांच्या कामाबद्दल गावातील मुस्लिम समाजानं कौतुक केलंय. यावेळी हुजैर मुल्ला यांनी दिलेली प्रतिक्रिया. Bureau report, Murad Patel.
आज मंत्रालयामध्ये माणिकराव कोकाटे साहेबांच्या माध्यमातून सायगाव येथे शादीखानांसाठी 30 लाख रुपये निधी मंजूर केला. ही समाजाची मागणी केल्या अनेक वर्षापासून होती. शादीखाना नसल्यामुळे अनेक विवाह सोहळ्यामध्ये अडचणी येत होत्या. माणिकराव कोकाटे साहेबांनी तात्काळ निधी मंजूर करण्याचे आदेश दिले आणि हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे सायगावच्या विकासासाठी.
क्या बोलना चाहते पठान भाई आज आप? आज तुम्हारे समाज के लिए मानिकराव कोकाटे साहब ने 30 लाख रुपए का निधि दिया.
उन्होंने अपना अल्पसंख्यक का बोलकर मैंने उनको मंत्रालय के अंदर आया, कोकाटे साहब ने बोल के उनको 30 लाख रुपए निधि मंजूर की.
आवाज़ बढ़ाइए थोड़ा.
मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ और मेरे समाज के लिए मैं और आगे करना चाहता हूँ. समाज के लिए मैं मरूंगा, लड़ूंगा. उन्होंने मेरे लिए सहकार्य करना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.